नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती आधुनिक भारताचा इतिहास. ब्रिटिशांनी भारतात कोणत्या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली? प्लासीच्या युद्धाने ब्रिटिशांनी भारतात राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे मूळ गाव कोणते? शिरढोण हे क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे मूळ गाव आहे. ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? लोकमान्य टिळक यांच्यासोबत मिळून ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरोजिनी नायडू यांनी धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले. बुधभूषणम हा ग्रंथ कोणी लिहिला? छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषणम हा ग्रंथ लिहिला. विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाह हे पुस्तक लिहिले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? दैनिक मराठा हे वृत्तपत्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी सुरू केले. वासुदेव गायतोंडे हे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? चित्रकला या क्षेत्राशी वासुदेव गायतोंडे हे व्यक्तित्व संबंधित आहे. साम्यवादी विश्वक्रांतीचा कृतिशील पुरस्कर्ता, समाजशास्त्र समाजवादी विचारसरणीचा प्रणेता खालीलपैकी कोण होता? कार्ल मार्क्स हा साम्यवादी विश्वक्रांतीचा कृतिशील पुरस्कर्ता, समाजशास्त्र समाजवादी विचारसरणीचा प्रणेता होता.
सर विल्यम वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने सर विल्यम वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली. At the feet of Mahatma Gandhi या पुस्तकाचे लेखक कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे at the feet of Mahatma Gandhi या पुस्तकाचे लेखक आहेत. बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? फिरोजशहा मेहता यांनी बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र सुरू केले. अमेरिकेने 9 ऑगस्ट 1945 रोजी आपला दुसरा अणुबॉम्ब जपानमधील क्युशू बेटावर वसलेल्या कोणत्या शहरावर टाकला? नागासाकी या जपानमधील क्युशू बेटावरील शहरावर अमेरिकेने 9 ऑगस्ट 1945 रोजी आपला दुसरा अणुबॉम्ब टाकला. महाराष्ट्रातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक कोण आहे? वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक आहेत. मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? पोर्तुगीजांकडून मुंबई ब्रिटिशांना आंदण मिळाले होते. इसवी सन 1908 मधील टिळकांवरील खटल्यामध्ये त्यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना यांनी इसवी सन 1908 मधील टिळकांवरील खटल्यामध्ये त्यांचे वकीलपत्र घेतले होते. पहिली कामगार संघटना कोणी स्थापन केली? नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? जालियनवाला बाग हत्याकांडानंतर हंटर आयोग स्थापन झाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? ॲलन ह्यूम यांच्या पुढाकाराने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव काय होते? जनरल डायर. जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव आहे.
बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली? अब्दुल लतीफ यांनी बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना केली. पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा 1932 मध्ये प्रसिद्ध झाला. हा निवाडा इंग्लंडचे कोणत्या पंतप्रधानाने जाहीर केला होता? रॅम्से मॅकडोनाल्ड या इंग्लंडच्या पंतप्रधानांनी पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा 1932 मध्ये प्रसिद्ध केला. सायमन कमिशनवर भारतीय जनतेने बहिष्कार घातला कारण? यात एकही भारतीय प्रतिनिधी नव्हता, त्यामुळे भारतीय जनतेने सायमन कमिशनवर बहिष्कार घातला. चालुक्य काळी बीड शहराचे नाव काय होते असे म्हटले जाते? चंपावती नगर हे चालुक्य काळी बीड शहराचे नाव होते असे म्हटले जाते. लाल बाल पाल मधील लाल हे कोणत्या राज्याचे होते? पंजाब राज्याचे लाल होते. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिला. खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? सन 1965 मध्ये रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली. कोणत्या पोर्तुगीज राजाने नौकानयनास उत्तेजन दिले? हेनरी या पोर्तुगीज राजाने नौकानयनास उत्तेजन दिले. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? रौलेट कायदा या कायद्यान्वये चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला मिळाले. इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली?
लॉर्ड डलहौसी यांनी इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने खालसा केली. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.